साईमय सकाळ मित्रांनो, आजचा दिवस सातवा. शेवटी तो दिवस आलाच. आज बाबांचं दर्शन होणार. आज आम्ही शिर्डीमध्ये पोचू. आम्ही आता जस्ट वावीमध्ये आहोत, 25 किलोमीटर अगोदर. तुम्ही बघू शकता सगळे साई पदयात्री आपापली तयारी करतायत आणि आता आम्ही लवकरच निघू. तुम्ही बघू शकता. राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय
साईनाथ महाराज की हर हर
जय. महादेव.
बजरंगबली की
जय.
बोलो सिद्धिविनायक महाराज की
जय. सो बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आता पदयात्रा सुरू करत आहोत. आजचा आमचा शेवटचा दिवस. सगळे आनंदात पण आहेत, सगळे नाराज पण आहेत. नाराज नाही म्हणजे दुःखी आहात. दुःखी म्हणजे आज एवढ्या 7 दिवसांचा आमचा सहवास आज कुठे ना कुठे समाप्तीच्या मार्गावर येणार आहे. पण मनात एकच इच्छा सगळ्यांनी बाळगली की आज बघाल साईराम साईराम. मनात एकच इच्छा सगळ्यांनी बाळगली की बाबा आज काही करून बाबांचं दर्शन होता. ज्या दर्शनासाठी आम्ही निघालो होतो आमच्या गावडे दादा, ते आज पूर्णतः पूर्ण होणार, त्यातच सगळ्यांना आनंद आहे. हे बघा, हे आमचे rockstar, 63 age, age 63 but non stop walking, hats off. मित्रांनो, आता तुम्ही बघा असाल आपल्याकडे 2 साई भक्त आहेत जे गेले 15 ते 18 वर्ष झाले या पदयात्रेवर जोडलेले आहेत. ते आता आपल्याला सांगतील आपला अनुभव कसा आहे, आपला अनुभव कसा आहे या पदयात्रेबद्दल ते आता सांगतील. आता आपल्यासोबत बाबूदादा आहेत आणि आपल्यासोबत महेंद्रदादा आहेत. हां, तर दादा तुमचा अनुभव कसा आहे ते सांगा.
नमस्कार.
नमस्कार.
ओम साईराम.
ओम साईराम.
आज या पदयात्रेचा लास्ट दिवस आहे. 8 दिवस आम्ही सुखाचा प्रवास करून इथपर्यंत पोहोचलेला आहे. 1 तासामध्ये साईबाबाचं दर्शन होईल.
ओके.
आणि सर्व मंडळी आमची सुखरूप इथपर्यंत आलेली आहे आणि आम्ही यांना सेवा देत आलो आहे दोघंही. धन्यवाद.
सेवा म्हणजे ही सेवा नसून हे खरंच हे आम्ही तर पदयात्री चालतच असतो, पण आमच्या मागे बाबांसारखं लक्ष ठेवून हे दोन व्यक्तिमत्व असतात, जेणेकरून पदयात्रीला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. पदयात्रेच्या जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था अगदी सुखरूप होईल. आम्हाला पदयात्रींना कुठल्याही प्रकारचे चिंता करायची गरजच नसते जेव्हा हे दोन खंबीर खंदे आमच्यासोबत असतात तेव्हा. तर आम्ही मनापासून त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो, कारण की हे दोन हिरे आम्हाला लाभणंच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण की ज्या प्रकारची ही सेवा देतात ना ते म्हणजे शब्दात मांडता येणारच नाही. आणि महेंद्र दादा आपले बघाल तर हे कंटिन्युअस, महेंद्र दादा आणि बाबूदादा हे दोघं कंटिन्यू 24 तास आमच्यासोबत असतात. सकाळी आम्ही उठतो त्याच टायमाला ती लोकं उठतात. कधीच असं बाळगत नाही की अरे मला आता गाडी न्यायची आहे तर मी नंतर उठीन, पदयात्रेंना आधी जाऊ दे, आम्ही आराम करून जाईन, असं अजिबात ते काही करत नाही आणि आमच्यासोबत सदैव राहतात. त्यासाठी खरंच तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार. ओम साईराम. आज समोसा पार्टी आहे. आज सगळे समोसा खातात आहे. आज समोसा पार्टी चालू आहे.
असा समोसा फोटो.
बघा, हे बघा, सगळी आता लगबग सुरू आहे आमची. सध्या थोडं सगळे गोंधळातच आहेत, कारण की आता पदयात्रेला सुरुवात करायची आहे. आणि परंपरेनुसार असं आहे की बाबा ह्या ठिकाणी जेव्हा आम्ही येतो तेव्हा प्रत्येक नवीन पदयात्री आपल्या पदयात्रेतलं मनोगत व्यक्त करत असतो. तर आत्ता त्यांना संधी देण्यात येईल आणि ते प्रत्येक नवीन पदयात्री आपलं मनोगत व्यक्त करतील. मंडळाबद्दल त्यांना काय वाटतंय, मंडळाचं व्यवस्थापक कसं आहे, मंडळात 7 दिवस कसे त्यांचे गेले, त्यांचा अनुभव कसा होता, हे सगळं आता आपल्याला लवकरच कळेल. ओम साईराम. आता बघा प्रत्येक पदयात्री आपापलं मनोगत व्यक्त करतील.
ओम साईराम. आपल्या मंडळाला यावर्षी 22 वर्षे पूर्ण होतील पदयात्रेला. या पदयात्रेत सगळे कमिटी मेंबरने आणि सपोर्टिंग सगळ्यांनी खूप सपोर्ट करत आहेत, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होत्या.
दरवर्षीप्रमाणे आपण जे तुम्हाला जे आलेले अनुभव आहेत या पदयात्रेत आणि काही सजेशन्स असतील तर तुम्ही येऊन जरा आपले मनोगत व्यक्त करावे, हीच विनंती. हा, नवीन
आपल्याकडे वेळ नाही.
इकडे या, इकडे.
असं असं बोला.
नमस्कार, ओम साईराम. माझं नाव महेश मधुकर शिंदे, मी राहतो मालाडला. निलेश जाधवनी मला या पदयात्रेसाठी प्रोत्साहन केलं. म्हणलं थोडा पदयात्रेवर चल, आमच्या मंडळाचं जरा अनुभव घे, पदयात्रा कशी असते ती मी अनुभवले. आज स्टार्टिंग मी जिथं दहिसरवरून केले, तेव्हा असं वाटलं होतं की मी 7 दिवस शिर्डीपर्यंत पोहोचेन की नाही याची मलाच खात्री नव्हती. पण आज या मंडळामधून चालत असतेवेळी जे अनुभव आले ते चांगले आलेत आणि इथे राहण्याची खाण्याची सर्व सिस्टम मंडळ चांगलं करतंय आणि चांगली केली, एवढंच मी बोलतो. जय श्रीराम.
मला पायाचा त्रास होता, तरी पण मला वाटत नव्हतं. डॉक्टरने पण मला सांगितलेलं की रिस्क घेऊ नको आणि साईबाबांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सहकार्याने एवढ्यापर्यंत आलो, तेवढंच माझ्यासाठी खूप आहे. ओम साईराम.
बोराडे. ओम साईराम. ओम साईराम. माझे पहिलेच वर्ष आहे इकडे. माझे भाऊ अनिल भाऊ बोराडे, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पण पदयात्रेला या. पण मी सर्व्हिस होतो त्यावेळी. आता जुलैमध्ये रिटायर झालो, तर त्याला बोललो मी रिटायर झालो तर तुमच्या पदयात्रा येणार म्हणून. तर इथले छान छान मला अनुभव तुमच्या लोकांचे जाणवले, छान अनुभव आणि एकदम. पण मी चालणार असं पण मला वाटलंच नाही, म्हणजे 7 दिवस आपण मी चालणार म्हणून. मनामध्ये मला खत होती, पण बाबांच्या कृपेने मी इथपर्यंत आलो आणि तुमची मला साथ मिळाली त्यांच्यामुळे.
तरुण मित्रमंडळ आणि माझे इतर मित्रमंडळी, खरं तर ह्या ग्रुपमध्ये माझा हा पहिला आणि शिर्डी पदयात्रेचा माझा पहिला अनुभव, पण एवढा सुखद अनुभव मला येईल असा मला अंदाज नव्हता, पण छान झाले टूर एकदम. मी दरवर्षी यायचं, तब्येतीने साथ दिली तर मी नक्की येणार.
तर पहिले आभार मानायचे ते मला विशालने, ज्याने मला इंट्रोड्यूस केलं. दुसरे आभार मानायचे जे आपले बेस कॅम्प लीडर आपले जे आहेत ना, मया, अप्पा आणि बाबू. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, बाबूनी दोन वेळा असे क्विक डिसिजन घेतले. कारण काय नाही, आपण एखादा एवढा मोठा टीम ती जेव्हा लीड करतो ना, तेव्हा त्यांना ती क्विक डिसिजनची त्यांची एक पॉवर बघितली त्यांची, की दोन ठिकाणी आपले जो आशीर्वाद लॉन्स आणि त्याच्या आदल्या दिवशी नाईटचा हॉल्ट, त्यांनी तत्काळ त्यांनी दोन स्पॉट एवढे पटकन शोधून काढले आणि तिथे आपल्या सगळ्यांची सुविधाची सगळ्याचे म्हणजे असुविधा होऊ नये म्हणून त्यांनी पटकन तो डिसिजन घेतला. नाही तर मग आणखीन शोधत बसला असं काय, पण त्यांनी एकदम डिसिजन, म्हणजे तुम्ही येईपर्यंत तुम्हाला माहिती पण नसणार की त्यांनी हे डिसिजन स्वतः घेतलेले आहेत म्हणून. तर हे त्यांची एक क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये फूड्स मॅनेजमेंटमध्ये एक्सलंट फूड आपल्याला मिळतो, म्हणजे सगळं गरम गरम जेव्हा पाहिजे तेव्हा आपण नाश्ता थांबतो आणि प्रत्येक दिवशी वेगळा मेनू. हे असं आहे. <clears throat> फक्त आपल्याला दोन गोष्टी शिकायच्या आहेत. एक गोष्ट म्हणजे पहिल्या दिवशी आता मी ते तुमच्याकडनं करून घेणार इथे आता उभं राहून, की प्रत्येकाने आपापली इथे येऊन ओळख करून द्यायची. मी सांगेन तसं तुम्ही पण नंतर प्रत्येक ओळख, कारण आपण कोणाला ओळखत नाही. आपण काही लोक बिझनेसमध्ये असं, कोण सर्व्हिसमध्ये, कोण कधी कुठल्या ह्याच्यात म्हणजे कामाला येईल हे आपल्याला म्हणजे क्षेत्रामध्ये कामाला माहिती नसतं. की आज मी फक्त बाबूला बाबू नावाने ओळखतो, फक्त त्याचा बिझनेस काय, तो काय करतो मला माहिती नाही. अमित भाईचं नाव फक्त माहिती आहे, अमित भाई आहे, पण ते काय करतात ते मला माहिती नाही. तर पहिल्या दिवशी आपण इंट्रोडक्शनचा एक कोट जेव्हा आपण टी टाईमला म्हणजे नाश्त्याला थांबतो त्यावेळेला आपण तो करून घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट की आपण प्लास्टिकच्या बाटल्या आहेत ना, हे ऑन the way रस्त्यात फेकतो, हे आपल्याला कुठेतरी आपलं बंद केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी ते मी पुढच्या वेळेला जेव्हा रवी जेव्हा मीटिंग घेईल तेव्हा मी त्याला भेटून त्याला सांगेन कसं करायचं ते. म्हणजे मी स्वतः ट्रेकर असल्यामुळे प्लास्टिक चॉकलेटचे रॅपर्स मी कधी निसर्गात फेकत नाही. पण आपल्या घरी समजा आपल्या शेजारच्यानी कोणीतरी आणून कचरा टाकला तर आपण राग येतो की नाही, तसं आणि निसर्गाची हानी आपण करायची नाही. पण आपण एवढ्या बाटल्या आपण घेतो आणि फेकतो, म्हणजे झाली की संपली की फेकली, असं करू नका. बाटली मी आता आपणा माहिती असेल, आपणाकडे मी बाटली गाडीत परत द्यायचो रिकामी बाटली. हां, तर मी तुम्हाला आता माझे मी जे सांगेन ना तसं ते प्रत्येकाने इंट्रोडक्शन द्यायचं, म्हणजे आपला प्रत्येकजण एकामेकाला आपण चांगले ओळखू. ही गोष्ट पहिल्याशी जर घडली ना आपल्याकडनं तर आपण सगळे आणखीन कोऑर्डिनेशन आपल्यात वाढेल त्याच्यामध्ये. तर माझं नाव संजय कौलकर, मी राहतो गोरेगावला, IT पार्कच्या जवळ. मी सेंट्रल बँक ऑफ इंडियातून रिटायर्ड झालेलो आहे, 3 वर्ष झाली मला. आणि आता मी कोटक लाईफ इन्शुरन्स म्हणजे KLI तर ॲडवायझर म्हणून आहे, लाईफ ॲडवायझर, आणि लोन्सची कन्सल्टन्सी करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
ते बरोबर आहे, आपलं इंट्रोडक्शन करायला पाहिजे, पण ते आपण पहिल्या दिवशी जर येतो ना तेव्हाच करायला पाहिजे. आपल्याकडे आता टाइम नाही आहे एवढा की एवढं सगळ्यांचं इंट्रोडक्शन करण्यासाठी, त्यामुळे सॉरी.
नाही नाही,
नाही, आपण बसमध्ये करूया ना.
ते आपण बसमध्ये करूया. खरंच जसे आता तुम्ही सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याच्यासाठी पहिलं मंडळाकडनं तुमचं अभिनंदन करतो मी. फक्त आम्ही कामं करतो म्हणून आपण जातो असं नाही, तुम्ही सगळे आहेत त्यामुळे आम्ही तुमच्याबरोबर आहेत. आम्ही प्रत्येक आर्थिक अडचणीत म्हणजे तुम्ही सगळे त्यांच्यात सहभागी आहेत. काही झालंय, आपला बोराडे आहेत, बंडे आहे, सुनील आहे, सगळे आहेत. ते जे आपले कॉन्ट्रीब्युशन आहेत ते देऊन सुद्धा वरती आम्हाला मदत करतात, त्यामुळे आम्ही पण त्याच्यासाठी आम्हाला हुरूप येतो की काम करावं, आपली पदयात्रा अशीच चालू राहावी म्हणून. ओम साहेब.
मेरा नाम कांदल जडेजा. मेरा आप लोगों को जो इन्होंने बोला है क्वेश्चन, वो सॉल्यूशन है. चाहिए तो हमारे ग्रुप में उनको जब ऐड करेंगे या वो ऐड है तो जिन जिन लोगों का जो बिजनेस है, वो प्रोफेशन प्रोफाइल जो भी रहेगा, हम लोग उसको पुटअप कर देंगे वन टाइम. बाकी जो ओम साईराम चल रहा है वही बेस्ट है, उससे ज़्यादा हमको उसको बिजनेस में कन्वर्ट नहीं करना है. लेकिन एक माहिती के लिए उन्होंने बोला, वो बहुत अच्छी बात है, हम लोग कर देंगे. और मैंने स्टार्ट किया, मैंने एक लिंक भेजा आप लोगों को. अगर जो भी लोग इंस्टा में रहेंगे, वो लोग अगर वो इंस्टा लिंक पे जाके अगर फॉलोवर में क्लिक करेंगे तो सबके लिए बेहतर और मेरे लिए ज़्यादा बेहतर है. ठीक है, हाँ, इससे हमारी शुरुआत होएगी.
500 रुपये मिलेगा.
ठीक है? मैं ये मंडल के लिए थोड़ा बोलूँगा. हम आते साथ में, एक साल में एक बार मिलते, सबका प्यार भाव एक साथ हमको मिलता है. कोई उम्र में ज़्यादा है, कोई उम्र में कम है, लेकिन किसी ने बुरा नहीं माना. किसी को बोल दिया वो बैग ले लेना तो भी उसने ये नहीं सोचा कि अरे यार ये छोटा मैं बड़ा. तो ये अपने ग्रुप में बहुत बड़ी बात है, कोई किसी को छोटा बड़ा नहीं समझता.
और अप्पा तो सबको अपना समझते हैं.
अप्पा तो सबको अपना समझता है, लेकिन अप्पा का ग्रुप अभी अलग है, तो उसके लिए हम कुछ नहीं कर सकते.
अप्पा पुढे या, base camp leader.
Yes, base camp leader आमचे अप्पा आहेत, त्यांच्यासाठी एकदा
बेस कॅम्प.
जरूर टाळ्या.
तो भूलो मत, मैंने जो लिंक भेजा है.
श्री अप्पा
हुरे हुरे.
अप्पा तो क्या
नहीं, अप्पा का एज देख के हमको है ना अप्रिशिएट होता है कि इतना अभी तो ये पदयात्रा नहीं कर पाए, सबको पता होगा क्या रीजन है, लेकिन हर साल अप्पा इतना चलने के बाद भी पहले खाना परोसते हैं फिर खाते, ये बहुत बड़ी बात है जो हमसे भी नहीं होता.
त्यामुळे बंड्याच्या
Thank you, आभार.
मैं सिद्धू सेठ के कंपनी में काम करता हूँ. हम लोग 3 वर्कर हम लोग आते हैं, हम लोग को सेवा के लिए जो भी करते हुए माफ करो.
नाही.
ओम साईराम. मी 1914 पासून या पदयात्रेत सहभागी झालो.
2014 ना?
वाट लावली, वाट नाही लावली, मार्ग जो दाखवला त्याचं सर्व श्रेय अनिल बोराडे यांना जातं. दुसरं म्हणजे तिथपासून मी सतत येत आहे. मध्यंतरीच्या काळात करोनामुळे मला येणं जमलं नाही. दुसरी गोष्ट, यावर्षी पण माझं येणं नक्की नव्हतं. नक्की नव्हतं म्हणजे फायनलच झालं होतं, मी येणार नाही. पहिला अनिल बोराडेने मला लावला मस्का. अरे मस्का लावला म्हणजे सांगितलं कुठे दिसत नाही. त्यांनी सांगितलं या हो या हो, सर्व तुमची आठवण काढताय, तरी सुद्धा मी आलो नाही. शेवटी मी म्हणजे रात्री 11 वाजता झोपलो तर फोन वाजला. तो बंड्या काय मसूरकर यांचा, त्यांनी पण बरंचसं काय काय सांगितलं. साईबाईंना मी सांगतो तुम्ही गाडीत बसा, हे करा ते करा, तरी मी नाहीच म्हटलं. बोललो माझ्याने ते अशक्य आहे, कारण का मला चालायला आवडतं. पण त्यांनी शेवटी ते फोन खाली ठेवतच नव्हते. मी शेवटी कंटाळून त्यांना हो म्हणालो. ते नक्की कोणाशी बोलत होते मला समजलं नाही, कारण ते थांबा थांबा 2 मिनटं थांबा असं करत होते. शेवटी मी त्यांना कंटाळून हो म्हणालो. त्या लगेच I love you, ते मला काय समजलं नाही. त्या I love वर मी बोललो. नंतर मला समजलं ते त्यांच्या ह्याच्याबरोबर हे करत होते.
दुसरा वर्ष सुनील भोईर माझा खास मित्र, शाळेपासून माझा मित्र आहे.
अच्छा का?
मी ऑफिसमध्ये पण एकत्र होतो. तो मला 8 ते 10 वर्षापासून तो मला सांगतोय की विशाल चल, खूप मजा येते, खूप मजा येते, पण शक्य झालं नाही.
अदानी रॉक्स.
पण गेल्या वर्षीपासून मी इथे यायला लागलो आणि आता मी खरोखर अक्षरशः सांगतो, मी पस्तावतोय, मी इतके वर्ष का मिस केले. एवढी मजा येते, एवढी धमाल येते, सगळं एकदम रिलॅक्स होऊन जातो. डोक्यातले टेन्शन विन्शन सगळे राहिले तिथे मुंबईला. मी इथे आरामशीर चालतोय, साईराम नाम घेत आरामशीर एकदम धमाल झालं. आणि मेन गोष्ट म्हणजे फूड पण चांगलं आहे आणि कुठे पण हॉटेलमध्ये गेलो पैसे कोण देतो काय माहिती नाही. नेहमी मी विचार करतो की आज आता देईन, आता देईन, पण कोणीतरी दिलेले असतात. मी हॉटेलवाल्याला जाऊन विचारतो, अरे कितना हो गया? हो साहब हो गया पेमेंट. हा जो एकोपापणा आहे ना तो सगळ्यात बेस्ट आहे. मी सुनीलला बोललो की हे आता कसं कंटिन्यू करणार, तर तो म्हणाला की आपण 25 वर्षापर्यंत बघूया आणि नंतर पुढे विचार करूया, 25 वर्ष याचे पूर्ण झाल्यावर. मी बोललो आपण एक एक वर्ष ना आपापल्या मुलांना पण आणायचं, म्हणजे मुलगे असे त्यांना, आणि मग त्यांना पण कंटिन्यू करायला म्हणजे आपण सांगायचं की बाबा ह्याच्या पुढे तुम्ही चालवा, असं करू शकतो आपण. तर मी सुनील बोलला की बघूया आता नंतर, आता 25 वर्ष पूर्ण होईल तेव्हा बघूया आपण.
पण खूप धमाल केली आपण, खूप मजा केली. कौलकर साहेबांना मी सांगितलेलं होतं, या वर्षी तर मी सांगतो ना तुम्हाला, मी दिवाळीपासून वाट बघतोय कधी म्हणजे आपलं यायचे दत्त जयंतीचे आधीचे 8 दिवस मी हे करून ठेवलेले की बाबा हा इकडे आपल्याला जायचं आहे. मला माहिती पडलं की दत्त जयंतीला आपण शिर्डीला पोहोचतो म्हणजे त्याचे 7 दिवस आधी आपण निघणार, हा सगळं कॅल्क्युलेशन होता. माझी मिसेस पण बोलते की काय तुम्हाला पदयात्रेला जायचं एवढं, म्हणजे काय तुला काय माहिती काय इथे भेटतो आम्हाला. एवढी धमाल केली, एवढी मजा केली आणि बोलतात ना डोक्याचा डिटॉक्स झाला, म्हणजे डिटॉक्स करून आलो आम्ही. पुन्हा बॉडीचा तर डिटॉक्स होतोच, पण डोक्यामध्ये जे वाईट विचार काय असतात ते सगळे एकदम खाली होऊन येतो आणि एकदम फ्रेश होऊन होतो. वर्षभर एकदम फुल एनर्जीमध्ये काम करतो. तर सगळ्यांचा धन्यवाद आणि मंडळ जे चालवणारे आहेत त्यांचा पण खूप धन्यवाद.
डिश वाढवायचे
मी आज यांना पण सांगितलं की एक्स्ट्रा प्लेटमध्ये ना एक्स्ट्रा कप्पे पाहिजे. एवढे आयटम असतात जेवणाला की ते चटणीच्या बाजूला अजून गुलाबजामुन ठेवायचा लागतो आणि चिकन ठेवायचा लागतो. ते प्लेट्स कमी पडतात, त्यातले कप्पे आहे ना ते कमी पडतात, मोठे जरा.
विचार करतो.
Thank you, thank you very much. Om Sairam.
सर्वप्रथम आम्हा सर्व पदयात्रींतर्फे कमिटी मंडळातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी आपल्या सर्वांसाठी ते खूप दिवसांपासून मेहनत करत असतात. आपल्याला माहिती पण नसते, आपण सर्वजण आपल्या रुटीन कामांमध्ये असतो, पण ते इकडे 2 महिन्याआधी येऊन बुकिंग करणे, प्रत्येक स्पॉट बघणे, सगळ्यांना भेटणे, तेव्हापासून ही प्लॅनिंग चाललेली असते. त्याचं फळ म्हणून आपल्याला एवढी चांगली सोय भेटते की. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं म्हणजे मला नाव सांगतो, माझं नाव विश्वास पाटील, मी मीरा रोडहून आलो आणि माझं हे 8वं वर्ष आहे. मी प्रमोद भाईचे पण खूप आभार मानतो, ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचं सौभाग्य मिळालं. आणि आपण सगळेजण 7 दिवस घरापासून दूर असतो, पण आपण इथे असतो 7 दिवस, हेच आपला एक परिवार आहे असा एक अनुभव मला आलेला आहे. मी पण 6-7 महिन्यांपासून सुट्ट्या शिल्लक ठेवतो, कशासाठी तर शिर्डी पदयात्रेसाठी. आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. लहान मोठ्यांचे, आपल्यापेक्षा जे मोठे सिनियर आहेत त्यांच्याशी बोलता वागताना जर काही चूक झाली असली सगळ्यांनी मानू नये त्याचं काही वाईट. आणि आपली पदयात्रा अशीच वर्षानुवर्ष चालत राहू हीच बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
सोनियाचा होती न उगवला, सोन्या रुपयात बाबा सजला, ढोल ताशा घुमू लागला, धन्य धन्य होई साईलीला. देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
हो जन्मोजन्मीची माझी पुण्याई, आज चाललो पायी पायी, साई दर्शनाची मनी घाई, कधी दिसेल द्वारका माई.
जन्मोजन्मीची माझी पुण्याई, आज चाललो पायी पायी, साई दर्शनाची मनी घाई, कधी दिसेल द्वारका माई.
सोनियाचा हो दिन उगवला, सोन्या रुप्यात बाबा सजला, ढोल ताशा घुमू लागला, धन्य धन्य होई साई लीला. देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
घडता साई बाबाचं दर्शन, प्रसन्न होईल हे तन मन, मागीन सुखाच मी वरदान, श्रावण बाळाच्या संगतीन.
घडता साई बाबाचं दर्शन, प्रसन्न होईल हे तन मन, मागील सुखाच मी वरदान, श्रावण बाळाच्या संगतीनं.
सोनियाचा हो दिन उगवला, सोन्या रुप्यात बाबा सजला, ढोल ताशा घुमू लागला, धन्य धन्य होई साई लीला. देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी. घडता साई बाबाचं दर्शन, प्रसन्न होईल हे तन मन, मागीन सुखाच मी वरदान, श्रावण बाळाच्या संगतीन.
घडता साई बाबाचं दर्शन, प्रसन्न होईल हे तन मन, मागील सुखाच मी वरदान श्रावण बाळाच्या संगतीनं.
सोनियाचा हो दिन उगवला, सोन्या रुपयात बाबा सजला, ढोल ताशा घुमू लागला, धन्य धन्य होही साईलीला. देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला, देवासोबत चाललो मी देवाच्या भेटीला.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.